Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. आजकाल तरुण पिढी अंगभर टॅटू काढते आणि तुम्हाला हे माहिती आहे का, या टॅटूमुळे HIV आणि कॅन्सरचा धोका. तुम्ही टॅटू गोंदवत असाल तर आत्ताच सावधान व्हा. टॅटू काढण्यासाठी वापरण्यात येणारी शाई आणि सुया यामुळे हिपॅटायटिस बी आणि सी, HIV आणि यकृताचा कर्करोग तसेच ब्लड कॅन्सरचा धोका संभवतो, असा दावा अभ्यास करणाऱ्या संशोधकांनी केला आहे. सध्या तरुण मुलांमुलींमध्ये टॅटू बनवण्याचा ट्रेंड आहे. मात्र टॅटू एखाद्या तज्ज्ञाद्वारे काढला जात नाही, त्यावेळी आरोग्यास धोका निर्माण होतो. अनेक वेळा टॅटू काढणारे संक्रमित सुया वापरतात, ज्यामुळे हिपॅटायटिस बी, सी किंवा HIV सारख्या संसर्गाचा धोका वाढतो, असेही संशोधकांनी सांगितले आहे. स्वीडनमधील लुंड्स विद्यापीठातील संशोधकांनी 11,905 व्यक्तींवर अभ्यास केला. या संशोधनात टॅटू काढलेल्या लोकांना लिम्फोमा म्हणजेच रक्त कर्करोगाचा एक प्रकार आहे, होण्याचा धोका जास्त असल्याचे आढळून आले. सुगंधी हायड्रोकार्बन्स असू शकतात. अलीकडेच ऑस्ट्रेलियाच्या आरोग्य विभागाने टॅटू शाईच्या रचनेचे सर्वेक्षण केले आणि लेबलिंग आणि घटकांमधील तफावत आढळली. त्यांना चाचणी केलेल्या 20% नमुन्यांमध्ये PAH आणि 83% काळी शाई आढळली. शाईमध्ये सापडलेल्या इतर घातक घटकांमध्ये पारा, बेरियम, तांबे आणि अमाइन सारखे जड धातू आणि विविध रंगद्रव्ये यांचा समावेश होता. या घातक रसायनांमुळे त्वचेच्या समस्यांपासून ते त्वचेच्या कर्करोगापर्यंतचे आजार होऊ शकतात. शाई त्वचेतून शोषली जाते आणि शरीराच्या लिम्फॅटिक प्रणालीमध्ये प्रवेश करते आणि यामुळे यकृत, मूत्राशय तसेच लिम्फोमा आणि ल्युकेमियासारख्या रक्त कर्करोगाचा धोका वाढू शकतो. तरुणांना मी घाबरवत नाही आहे. जे काही सत्य आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा तुम्ही जी काही फॅशन करत असाल तर ती आरोग्यास घातक ठरू नये इतकंच. तुमची काळजी फक्त तुम्ही आणि तुम्हीच घेऊ शकता. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.